11 मुरडून सज्ज झाला, सुटला. गाडा क्रमांक 11 सुटला आणि 11 मध्ये दोन गाड्या पळतात. दोघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल्याकडेला विंगकर पळतात, पडेल्याकडेला तिकडं देवडीकर पळतात. दोघांचा सुद्धा कस पणाला. शेवटी कोण टाप टाकणार? अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला पड्याल बाबू ड्रायव्हर देवडीचा आणि आड्याल पांढरा ड्रायव्हर भोगावचा. विंगकर आणि देवडीकरांच्यात लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायर कडे.
88 1 आणि 87 1 लागली, पळून आली.
गट क्रमांक 11चा निकाल, निकाल, निकाल. 11चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पळाली श्रीनाथ प्रसन्न राणा कॉलेज ग्रुप देवडी या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या बाबूचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली राणा कॉलेज ग्रुप देवडीकरांचा.